दादांच्या लग्नावरून लोणंद मार्गे बारामतीला येताना फलटणमध्ये बंडाशेठ भेटले. बंडाशेठ भेटले की काहीतरी खायचं नियोजन होतंच. आज गुरुवार असल्यामुळे खाटखुटला काही स्कोप नव्हता. नियोजन घासपूसच करायचे म्हणल्यावर आज फलटणचं स्ट्रीट फूड एक्सप्लोर करू म्हणलं. उन्हाचा तडाखा होता, त्यामुळे पहिल्यांदा आम्ही जिंती नाक्यावर एनर्जी ड्रिंक म्हणून वन बाय टू लस्सी घेतली. दोघांनी लस्सीचा आस्वाद घेतल्यावर फलटणच्या प्रसिद्ध राम मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. तिथं आपले दोन फॉलोअरही भेटले. त्यांच्याबरोबर एक फोटो काढून आम्ही आंबेडकर चौकात आलो. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून सेवेत असलेला काशीद समोसा खायला. काशीद समोस्यावर दोघांनीही ताव मारला आणि आम्ही मोर्चा वळवला फलटणच्या रविवार पेठेतील एकोणीसशे पंच्याऐंशी पासून असलेल्या रुपाली भेळमध्ये. तिथल्या दादांनी फरसान, मुरमुरे, चिंचपाणी वगैरे यांचं योग्य कॉम्बिनेशन करून त्यावर शेव, कांदा आणि एक लिंबाची फोड असा भेळीचा ऐवज आमच्या ताब्यात दिल्यावर टेबलावर बसून भेळीचा मनमुराद आनंद लुटला. आधीचे दोन स्पॉट चांगले होते, पण रुपाली भेळ एकदम बेस्ट होती. फलटणची एक कचोरी पण फेमस आहे. त्या कचोरीचं नाव लक्षात असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमचा आवडता स्ट्रीट फूड स्पॉटही सांगा. आणि अशाच कडक स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.